तर तेच बेसिक आलं ना की आपल्याला हवी ती डिझाईन येऊ शकते. खूप छान वाटतं आणि आपण घरगुती असं शिवलं की मस्त वाटतं, हवी ती डिझाईन शिवू शकतो. हे बघा किती छान छान पानं आहेत. तर नक्की तुम्ही ट्राय करा. नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात तुम्ही? मस्त मजेत. तर आज कसं आहे ना मैत्रिणींनो, एकदा माझी मैत्रीण आलेली आणि तिने माझे तोरण वगैरे बघितलेले, मी शिवलेले विणलेले. तर मला ती म्हणाली मी तुझ्याकडे एक दिवस येईन शिकायला. तर मी म्हटलं ये. तर अजून काही ती आली नाही. तर तेव्हा माझ्या मनात असा विचार आला की अशा माझ्या किती मैत्रिणी आहेत ज्यांना विणकाम येत नाही. तर मी म्हटलं चला तुमच्याबरोबर विणकाम शेअर करूया, म्हणजे तुम्हाला दाखवूया कसं विणकाम करतात. तर मी आज फक्त बेसिक तुम्हाला दाखवणार आहे विणकामातलं. तर विणकाम बेसिक कसं करायचं, जर तुम्हाला बेसिक आलं तर तुम्ही काहीही विणू शकता. तर विणकाम केल्याने म्हणजे विणकाम आलं तर खूप काही आपण बनवू शकतो. खूप काही तोरण म्हणा किंवा ताटावरचं रुमाल म्हणा, अजून भरपूर काही गोष्टी विणकाम करून बनवता येतात. तर त्यासाठी बेसिक आलं पाहिजे. तर चला मग आपण बघूया विणकाममध्ये बेसिक कसं केलं जातं. मी बेसिक शिकवणार, बाकी तुम्ही अजून तुम्हाला काही शिकायचं असेल तर नक्की कमेंट्स करा. तर चला सुरू करूया. यासाठी आपल्याला लागणार आहे एक ऊल आणि एक सुई. ही बघा, तर या सुया वेगवेगळ्या नंबरच्या असतात, ह्याच्यापेक्षा जरा जाड पण असते, तर थोडी जाडच वापरा. ही माझ्याकडे बारीक होती मग मी ती वापरते आहे. तर सर्वप्रथम बघा आपल्याला एक असं इथे ऊलला अशी गाठ मारून घ्यायची आहे, अगदी टोकाला गाठ मारायची आहे बघा, बघू शकता. आणि उरलेला जो धागा आहे तो आपल्याला आता कट करून टाकायचा आहे, ठीक आहे. तर मैत्रिणींनो, बेसिक तुम्हाला आले ना तर तुम्ही काहीही विणू शकता. तर आता बघा असा होल तयार होतोय. तर आता आपल्याला ही सुई याच्यात घालायची आहे आणि हे असा बोटाला फिरवून घ्यायचा आहे धागा. आणि हे बघा इथून ही सुई ह्या होलात घातली की इथे असं घालून या होलातून अशी बाहेर काढायचा आहे धागा. पुन्हा एकदा दाखवते बघा.
हे बघा, इथून असं घालून या होलातून बाहेर काढायचं आहे. पुन्हा तीच प्रोसेस, असं करत करत आपल्याला वेणी तयार करून घ्यायची आहे बघा अशी. तर ही बघा, तुम्ही बघू शकता वेणी मस्त अशी तयार झाली आहे. आता काय करायचं, जर आपल्याला रुमाल बनवायचा आहे, ठीक आहे, तर रुमाल बनवायचं तर काय करायचं आपल्याला, हा जर एवढं छोटं बनवलं वेणी की मग आपल्याला ही अशी राऊंड फिरवायची आहे, कारण की रुमाल कसा राऊंड वगैरे असतो, चौकोनी असतो, तर आपल्याला रुमाल टाईप बनवायचं आहे. तर हे बघा, इथून काढायची आणि मग हे असं काढून अशी करून घ्यायची, ठीक आहे. आणि आता असा रुमाल इथे विणत जायचा, एकेका साखळीच्या खाच्यात आहे ना हे असं घालायचं बघा, असं टाकायचं असं आणि असं असं बनवत जायचं आहे आपल्याला. म्हणजे आपल्याला ही अशी साखळी साखळी करत करत बनवत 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 जायचं आहे बघा इथे असं. नंतर पुन्हा हे दुसऱ्या साखळीत घालायचं आहे बघा. सुई जरा तुम्ही जाड वापरा, ही खूपच बारीक आहे. मी बारीक ऊलसाठी आणलेली ही ॲक्च्युली. पातळ पण ऊल पण वेगवेगळ्या प्रकारचे असतात, जाडे असतात, पातळ असतात. ते पातळची सुई आहे. ते बघा, असं करत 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 हे राऊंड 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 शिवत जायचं आहे, ठीक आहे. तर हे झालं रुमालासाठी. हे बेसिक दाखवते आहे तुम्हाला, म्हणून मी एवढंच दाखवलं. जर तुम्हाला अजूनही बघायचं असेल रुमालाचा शेप वगैरे तर मी नक्की दाखवेन, तुम्ही कमेंट्स करा. आता आपल्याला करायचं आहे तोरण, ठीक आहे. तोरण करण्यासाठी सर्वप्रथम आपल्याला पट्टी विणायची असते. तर पट्टी विणण्यासाठी बघा, आपल्याला जेवढी जाडी पट्टी हवी आहे तेवढं हे विणत जायचं साखळी, ठीक आहे. बघा आता मी एवढी मला सपोज मला एवढी जाडी पट्टी बनवायची आहे, तर आता मी एवढं विणलं, साखळी केली आणि आता ही इथे असं रिटर्न जाणार आहे, इथून या टोकापर्यंत जायचं आहे आपल्याला. तर असं विणत विणत जायचं आहे. हे बघा असं. त्यानंतर पुन्हा हे दुसऱ्या खाच्यात घालायचं. एक एक खाचा जो असतो, जसं की आपण वेणी विणली आहे तर वेणीचा एक एक जो खाचा आहे त्याच्यात आपल्याला हे टाकत जायचं आहे. बघा जसं आता हे असं आहे, इथे घालायचं आणि हा वेणीचा एक टाका आहे दिसतो आहे बघा, तर ह्या टाक्यात आपल्याला असं हे घालायचं आहे.
हे बघा खाचा आहे ह्या वेणीचा, त्याच्यात आपल्याला असं घालून हे काढायचं आणि मग पुन्हा हे असं करून इथे काढायचं आणि इथे. तर हे पट्टीचं बेसिक हे सुरू तयार होतं. तर हे इथून आपल्याला इथपर्यंत हे असंच करत यायचं आहे, ठीक आहे. तुम्ही बघू शकता, हे बघा किती सुंदर झालं आहे हे असं पट्टीचं. तर आता हे शेवटचं जे आहे ते त्या टोकात असं घालायचं आहे त्या खाच्यात आणि हे असं काढायचं आहे. आणि त्यानंतर आपल्याला पुन्हा आता ह्या साईडला जायचं आहे, ठीक आहे. ह्या साईडला येऊन झालं, आता या साईडला जायचं आहे. त्यासाठी पुन्हा आता तेच स्टेप आहे. तर आपण हे बघा, हे बघा दाखवते, असं या खाच्यात घातलं, आता इथून असं आणि हा जो लास्ट टोक आहे त्याच्यात घालायचं असं आणि मग असं पुन्हा विणत विणत पुन्हा या साईडला यायचं. असं करून तयार होते पट्टीचा भाग तयार होतो, म्हणजे पट्टी तयार होणार आहे आपली. तर मी आता पूर्ण तुम्हाला दाखवणार नाही पट्टी ही तयार करून, कारण की मी तुम्हाला फक्त बेसिक दाखवते आहे. मी तुम्हाला थोडंसं दाखवते कसं करायचं, ठीक आहे. हां, हे बघा, ठीक आहे. हे बघा अशी एकावर एक अशी पट्टी पट्टी तयार करत जायची, ठीक आहे. तर कसं आहे, एक बनवलेली पट्टी दाखवते, इथे आहे ही बघा. तर ही बारीक ऊल आहे बघा, ही ऊल बारीक आहे, पातळ, तर तिची आहे ही सुई ॲक्च्युली. आणि ही जाड ऊल आहे, ह्याच्यासाठी जरा जाड सुई लागते. हिच्याने पण होतं, पण जरा हे होतं. हे बघा ही पट्टी बघू शकता तुम्ही किती छान वाटते आहे. तर ही अशी पट्टी आपल्याला शिवायची आहे. तर ही तोरणाची पट्टी आहे. आणि त्यानंतर जर आपल्याला काही पुढे डिझाईन बनवायची असली की आपल्याला या इथून स्टार्ट करायचं, इथून इथून स्टार्ट करावं लागतं. जसं की आपल्याला एखादं फूल तयार करायचं आहे तर त्याचप्रमाणे इथे असं हे करून घ्यायचं. हे बघा, हे पातळ ऊल आहे. तर आता सपोज मला एक इथे फूल तयार करायचं आहे, ठीक आहे, पट्टीला. तर जर तुम्हाला बेसिक आलं तर तुम्ही काहीही बनवू शकता, कोणतंही तोरण बनवू शकता, कोणतंही रुमाल बनवू शकता किंवा अजून खूप काही बनवू शकतो आपण विणकामाने. स्वेटर बनवतात खूप जणं, कॅप बनवतात, तर ते वेगळ्याच गोष्टी राहिल्या. पण आपल्याला जर सपोज आता तोरण बनवायचं आहे तर ठीक आहे, ते बघा असं होल बनवून घेतला असं. आणि आता ही पट्टी, ही जी पट्टी आहे तर आपल्याला इथून स्टार्ट करायचं आहे. तर बघा एवढा गॅप ठेवायचा आणि एखादं फूल बनवायचं झालं. एक मिनिट. तर फ्रेंड्स हे बघा आता हे आहे असं आणि आपल्याला आता इथे फूल तयार करायचं आहे. सपोज एखादी डिझाईन बनवायची तर काय करायचं, हे बघा इथून असं घ्यायचं, कोणत्या एका जिथून स्टार्ट करणार आहोत आपण, मग असं फूल तयार करून घ्यायचं. हे बघा आता ह्या ऊलमध्ये ही सुई परफेक्ट बसते, कारण की ह्या ऊलचीच आहे ही सुई ॲक्च्युली, म्हणून हे अगदी बरोबर होते आहे. हे बघा आता हे मी आता असं फूल तयार करते आहे. बेसिकच दाखवते आहे तुम्हाला, त्यामुळे मी जसं की आता बघा हे बघा बघू शकता तुम्ही असं, ते असं असं करत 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 आपल्याला जी डिझाईन बनवायची आहे ती आपण इथे बनवू शकतो. आता इथे मी असं त्यानंतर थोडं गॅप सोडून इथे इथे करत करत अजून काही वेगळं असं बनवायचं असेल तर तुम्ही अशी बनवू शकता. तर त्यानंतर याच्यात गोंडे पण येतात, हे बघा. तर गोंडे आता मी दाखवत नाही, तुम्हाला बघायचे असतील तर नक्की कमेंट्स करा. ते बघा गोंडे बनवले आहेत मस्त, वेगवेगळे छोटे मोठे जसे गोंडे हवेत तसे गोंडे. त्यानंतर इथे बघा फुलं पण आहेत मस्त, याच्याने पण बघा ही फुलं अशी बनवली जातात. साचा असतो, त्या साच्याने अशी फुलं बघा किती सुंदर वाटतात. ही अशी फुलं बनवली जातात आणि मग त्याला पुढे काही आपल्याला बनवायचं असेल डिझाईन तर आपण करू शकतो. जसं की आता हे फूल बनवलं आहे, ठीक आहे, आणि माझ्याकडे ऊल आहे, तर सेम असंच याला आपण रुमाल बनवू शकतो किंवा याला जॉईन करून करून आता ही फुलं, जसं की ही पट्टी आहे तर पट्टीला अशी फुलं जॉईन करून आपण तोरण विणू शकतो. एक फूल, त्यानंतर हे असं दुसरं फूल, असं करून बघा. हे बघा जशी पट्टी आहे आणि हे असं करून करून हे आपण छान असं तोरण बनवू शकतो, हो की नाही, मस्त तोरण बनवू शकतो. आणि रुमाल कसा बनवू शकतो दाखवते मी तुम्हाला. जसं की हे मध्ये फूल, ठीक आहे, मध्ये फूल आहे आणि हे आपल्याला कट करून घ्यायचं आहे. आणि कसं करायचं, हे जे फुलांच्या हे पाकळ्या आहेत ह्या, ते यात आपल्याला सुई घालायची.
ठीक आहे, अशी सुई घालायची. पाकळ्या नीट बघून घ्यायच्या, इकडच्या तिकडे नाही झाल्या पाहिजे. खूप जुन्या आहेत त्यामुळे इथे तिथे झाल्या आहेत, तर आपण नीट करून घ्यायच्या त्या अशा. ठीक आहे, आणि इथे घातलं, आणि मग हे असं, आणि मग त्यानंतर आपल्याला हे असं करून असं यातून विणून विणून इथे जी डिझाईन काहीही बनवायचं असेल तर हे करू शकतो आपण. हे बघा, जसं की आता मी इथे अशी डिझाईन बनवली. ही सुई बारीक याला चांगली होते, इथे जरा गडबड होते आहे. हे बघा, हे असं बनवलं. ठीक आहे, असं. आणि आता मला दुसऱ्या खायचं, म्हणजे आता जर मला असं हे बनवायचं असेल रुमाल, तर मी रुमालासाठी तुम्हाला दाखवते. मग हे असं असं केलं, एकच स्टेप आहे, तीच इथे तिथे फिरवायची आहे आणि आपल्याला डिझाईन्स बनवायचे आहे. स्टेप एकच आहे, मेन बेसिक शिकलं पाहिजे. बेसिक शिकलं की सगळं येतं आणि छान छान बनतं काही काही आपल्याकडून. ते फूल जरा नीट करून घ्यायचे आहेत, इथे तिथे झाले आहेत, खूप जुनं आहे, कधीचं बनवून ठेवलं आहे मी. तर हे बघा, दाखवते तुम्हाला कुठे गेले सगळ्या पाकळ्या. ह्या पाकळ्या मिळाल्या अशा एकात एक. ठीक आहे, इथे झालं. आता हे जे आहे, आता हे इथून इथून इथे घातलं. ठीक आहे, आणि आता इथे विणलं मी. बघा, नीट घेतलं आहे ना. की मग एक प्रकारचं तोरण रुमाल तयार होणार हा. हे बघा, असं करत करत आपण हे असं राऊंड राऊंड करायचं, त्यानंतर अजून राऊंड राऊंड करत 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 ते मोठं मोठं होतं, असं रुमाल तयार होतो. तर अशा आहेत वेगवेगळे प्रकार आहेत, त्याच्यात भरपूर प्रकार आहेत. तर नक्की कमेंट्स करा, काही तुम्हाला प्रॉब्लेम असेल, काही समजलं नाही तर मी तुम्हाला नक्की सांगेन. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा आणि आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. फ्रेंड्स, हे बघा तुम्हाला मी दाखवते, हे बघा तोरण. हां, हे बघा इथे आहे फूल, हे बघा दिसलं. तर हे तोरण बघा, असं वेगवेगळ्या अशा डिझाईन आपण बनवू शकतो. हे असं तोरण आहे, हे बघा इथे असे गोंडे लावले आहेत, त्यानंतर ही पानाची डिझाईन बनवली आहे आणि हे मधोमध फूल आहे आणि फुलापासून मी अशी स्टार्ट केलं आहे बघा. तर अशा प्रकारे. तर मी आता माझ्याकडे तोरण नाही, नाही तर तोरण पण दाखवलं असतं, तोरण.